दुर्गा मूर्ती विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद. वाद सोडवला गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याच्या हातावर धारदार शस्त्राने वार, पोलीस कर्मचारी झाला जखमी. हिंगणघाट येथील कारंजा चौकात दुर्गादेवीच्या मूर्ती विसर्जनादरम्यान दोन गटात चांगलाच वाद झालाय. हा वाद सोडवला गेलेल्या पोलिसावर हल्ला चढवत या वादात एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. मूर्ती विसर्जन मिरवणुकीत हा प्रकार घडलाय. दोन्ही गट आमनेसामने आले. सुरुवातीला बाचाबाची झाली. वाद वाढताच हा वाद सोडवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून करण्यात आलाय. पण हिंगणघाट शहरातील गुन्हेगारीची पार्श्वभूमी असलेला विशाल उर्फ वाढरू कुळमते आणि रामदास वाटणकर या दोघांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. यात पोलीस कर्मचारी जखमी झाला असून पोलिसांनी दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. सूर्या मराठी न्यूजसाठी संपादक अनिल सिंग चव्हाण, वर्धा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.